हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा नाही रुबाबदार, रुबाबदार.
भाऊ, अ, रक्षा खडसे यांना उमेदवारी भेटली. आपण पाहिलं तर पूर्ण जिल्ह्यामध्ये रात्रभरामध्ये अनेक या ठिकाणी राजीनाम्याचे सूर निघू लागले. काय वाटतं आपल्याला?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, आम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहे आणि आमची युती रिपब्लिकन पक्षाची बी जे पी सोबत आहे आणि आम्हाला रा माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा आदेश आहे, बी जे पीचा कुठलाही उमेदवार जर असला तर त्याचा आपल्याला या ठिकाणी काम निवडणुकीमध्ये काम करायचं आहे. त्या युतीच्या माध्यमातून रक्षाताई यांना जर तिकीट मिळालं, त्यांचं प्रथम आम्ही रिपब्लिकन पक्ष जिल्हा कार्यकारिणीतर्फे अभिनंदन करतो आणि आम्ही रक्षाताईच्या पाठीमागे उभे राहणार आहे. रक्षाताईसाठी आम्ही आमच्या शाखेपासून तर शहरापर्यंत तर जिल्ह्यापर्यंत सर्व कार्यकर्ते त्यांचा या ठिकाणी जोमाने प्रचार करणार आहे. ज्या ज्या ठिकाणी त्यांना आमची गरज भासेल, त्यांचा ज्या ज्या ठिकाणी हाक असेल त्या त्या ठिकाणी आम्ही हात उभे राहणार आहोत. अशा पद्धतीचा आम्ही रक्षाताई खडसेंना आम्ही मदत करणार आहोत. आणि रक्षाताई खडसेंनी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मतदारसंघात चांगलं काम केलेलं आहे. मवाळ स्वभावाचे आहेत आणि खालच्या स्तरापासून तर वरच्या स्तरापर्यंत लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यांचं कार्यकर्त्याबरोबर बो बोलणं एकदम व्यवस्थित आहे. कार्यकर्त्यांना मान सन्मान देऊन बोलतात, म्हणून त्यांची आज या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या सुरामधून या ठिकाणी बी जे पीच्या पक्षाने त्यांना या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना या ठिकाणी पक्षाने न्याय दिलेला आहे. निष्ठांत राहिले म्हणून पक्षाने देखील त्यांची निष्ठा बघून त्या ठिकाणी त्यांना पक्षाची या ठिकाणी परत संधी या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून या ठिकाणी मला दिसतं मला असं दिसलं का बी जे पीकडून बी जे पी पक्षाकडून नक्कीच इमानदार, होतकोर आणि काम करणाऱ्या माणसाला न्याय मिळतं असं रक्षाताईंना तिकीट मिळालं त्या माध्यमातून दिसत आहे.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, आज नगर सेवक आया नगर सेवक. गली गली धूम मची मच गया शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.